पोलीस आल्यावर जर गोळ्या घालत असेल आरोपी, तर पोलीस जीव बचवण्यासाठी का गोळ्या घालणार नाही बरं त्याला?
एका नराधमाला आज शिक्षा मिळाली आहे, त्याच्या कर्माची फळं मिळाली आहेत. आज आमच्या शाखेतल्या सर्व महिला आघाडीने इथे उपस्थित राहून जल्लोष व्यक्त केलेला आहे.
त्या दिवशी तुम्ही म्हणत होता एका दिवसात फाशी द्या. साईडला तुम्ही न्याय मागता आणि एका साईडला न्याय मिळाल्यानंतर त्याचा तुम्ही विरोध करताय.
बदलापूर शाळेत शिकणाऱ्या दोन चिमुकलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली होती. या घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटले. या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या अक्षय शिंदेला अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू होता. या दरम्यान अक्षय शिंदेला ठाणे येथे घेऊन जात असताना पोलिसांकडून स्वरक्षणासाठी त्याच्यावर गोळीबार करण्यात आला असून त्यात दोन पोलीस जखमी झाले असून अक्षय शिंदेचा मृत्यू झाल्याची असल्याची माहिती पोलिसांकडून मिळत आहे. पोलिसांनी केलेल्या एन्काऊंटरमुळे बदलापूर शहरात आनंदाचे वातावरण आहे. अशाच आनंदात नवी मुंबईमधील शिवसेनेच्या ऐरोलीतील मध्यवर्ती शाखेत जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला आहे. यावेळी सर्व महिला पदाधिकाऱ्यांनी पोलिसांच्या कार्याचे कौतुक केले असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरकारचे आभार मानले आहेत. यावेळी फटाक्याच्या आतिषबाजीत महिलांनी जल्लोष करत एकमेकींना पेढे भरवले. यावेळी माजी नगरसेविका नंदा काटे, महिला आघाडीच्या वत्सला कांबळे, माधवी भिलारे, दीपा काळे यांच्यासह अनेक महिला सदस्या उपस्थित होत्या. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आज चौगुले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सेक्टर आठच्या शाखेमध्ये आज जल्लोष साजरा केला जातोय. एका नराधमाला आज शिक्षा मिळाली आहे, त्याच्या कर्माची फळं मिळाली आहेत. आज आमच्या शाखेतल्या सर्व महिला आघाडीने इथे उपस्थित राहून जल्लोष व्यक्त केलेला आहे. आम्ही एवढंच सांगू की महाराष्ट्र पोलिसांनी जी आज कामगिरी दाखवलेली आहे ही प्रत्येकाच्या वेळेला अशीच दाखवावी, जेणेकरून पुन्हा असा प्रकार समाजात घडणार नाही. आणि हे करण्याचं धाडस जे महायुती सरकार म्हणजे आमचे शिंदे साहेबांमुळे जे झालेलं आहे ते आम्ही त्यांचे खूप खूप मनापासून आभार मानतो आणि महाराष्ट्र पोलीस यांना मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद देतो की त्यांनी अशी कामगिरी त्या चिमुकलीवर झालेल्या अन्यायाला जे दाखवलं ते झालीच झाली. आज
आता विरोधक बोलतात की मुद्दाम केलं, जीव घेतला, हे केला, हे चुकीचं आहे. जर स्वतःच्या आईला जर कोण मुलगा बोलत असेल तर जीव बचवण्यासाठी मुलाचं पण काय करू शकते आई. तशा पद्धतीनं जर पोलिसांवर जर गोळ्या घालत असेल आरोपी तर पोलीस जीव बचवण्यासाठी का गोळ्या घालणार नाही बरं त्याला? आज गाडीमध्ये, पॅक गाडीमध्ये जर आरोपी घेऊन जात असताना त्याचं एवढं धाडस होतं की पोलिसावर गोळी मारायचं, मग तो कशासाठी मारणार नाही गोळी? आता विरोधक बोलायला हजारो तोंड सुटलेत. तीच विरोधक म्हणत होते त्याला फाशी द्यायला पाहिजे होती, त्याला असं करायला पाहिजे. मग तुम्ही दोन्ही कोण ढोलकी वाजवता का? सरकार नाही आहे, त्यांनी नीतिमत्ताने कामं करतात, गरिबाच्या सुखास दुखास जाऊन कामं करतात. आणि खरं जर म्हणता नवी मुंबईमध्ये आमची एवढी नवी मुंबई सुरक्षित आहे आदरणीय चौगुले साहेबांमुळं. आज चौगुले साहेब सुखापेक्षा दुखात जाऊन प्रत्येकाच्या घरोघर जाऊन महिलांना न्याय देतात, म्हणून मला चौगुले साहेबाचा आदर मानतो आम्ही. नवी मुंबई महिलातर्फे त्यांना धन्यवाद देतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम मी आमचे जिल्हाप्रमुख चौगुले साहेब यांचे अभिनंदन मानते आणि त्यांनी ज्याप्रमाणे आम्हाला सर्व महिला आघाडींना मार्गदर्शन केलं त्याचप्रमाणे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांचे खूप खूप आभार मानून धन्यवाद मानते की हा जो काल प्रकार झाला आहे हा घडलाच पाहिजे होता, कारण की त्या व्यक्तीला तशी फाशी देणारच होते, तर ती फाशी न देता त्याचा जर एन्काऊंटर झाला आहे तर त्यात काय चुकीचं आहे? कारण की त्या व्यक्तीने ते कृत्य केलंच आहे, त्याची त्याला शिक्षा ही निसर्गाने दिलेली आहे. त्याच्यासाठी विरोधी पक्ष जे आता सध्या जो दागडदिंगा करत आहे तो चुकीचा आहे, कारण की ज्या दिवशी बदलापूरमध्ये तुम्ही एक दिवसीय संप वगैरे केला, ट्रेन रोको आंदोलन केलं, तिकडे तुम्ही एवढा मोठ्या प्रकारामध्ये पब्लिकला गोळा करून सरकारचा निषेध केला, त्या दिवशी तुम्ही म्हणत होता एका दिवसात फाशी द्या, हा कुठला न्याय आहे? एका दिवसामध्ये तुम्ही फाशी मागत होता, त्यासाठी तुमचं सरकार तयार होतं आणि आता जर निसर्गा थ्रू जर हे एन्काऊंटर झाले तर त्याच्यासाठी तुमची सत्ता आणि तुमचे सगळे उबाठावाले विरुद्ध पक्ष नेते नेते सगळे आम्हाला टोचून बोलतायत. हे काय हे काय समजायचं आम्ही? एका साईडला तुम्ही न्याय मागता आणि एका साईडला न्याय मिळाल्यानंतर त्याचा तुम्ही विरोध करताय, हे खूप चुकीचं आहे.
जय महाराष्ट्र. सगळ्यात आधी तर खूप आनंद होतोय आज की दोन चिमुकल्या जीवांना आज न्याय मिळाला आहे. बदलापूरमध्ये राहणाऱ्या त्या नराधमांनी त्या चिमुकल्यांबरोबर किती घाणेरडं कारस्थान केलं होतं हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि बऱ्याच लोकांनी प्रयत्न केले, उपोषणं केली, रस्त्यावर उतरले, पण तरीही ते काही सापडत नव्हते. आज जे कोणालाही जमलं नाही ते आमच्या शिंदे साहेबांनी करून दाखवलं. आणि महाराष्ट्र मुंबई पोलिसांना तर खरंच सलाम आहे, कारण त्यांनी जी जीवाची जीवाच्या आकांताने त्यांना पकडण्यासाठी जो प्रयत्न केला ना तो खरंच अगदी खूपच छान आहे. आणि असे असे नराधम जेव्हा जेव्हा भेटतील त्यांना खरंच असं एन्काउंटर केलं पाहिजे.
कारण आज महिलांना संरक्षणाची गरज आहे. रात्री अकरा बारा एक एक वाजता महिला कामावरून सुटतात, कारण प्रत्येकाची मजबुरी असते काम करण्यासाठी. त्यामुळे त्या महिलांना घरात बसून चालणार नाही आहे आणि हे संरक्षण देतात फक्त आणि फक्त आमचे शि शिंदे साहेब. त्यामुळे आज आपल्या महिला सुरक्षित होणार आहेत आणि ज्यांच्यावर अन्याय होत आहे किंवा हो हो आत्तापर्यंत झालेला आहे त्या सगळ्यांना त्या सगळ्यांना शिंदे साहेब अगदी न्याय मिळवून देणार आहे. शिंदे साहेबांचा विजय असो, चौगुले साहेबांचा विजय असो.
जय महाराष्ट्र. आज अ, इथे अ, चिमुकल्यांवरती जो अन्याय झाला होता त्याबद्दल शिंदे साहेब शिंदे सरकारनी त्यांना चिमुकल्यांना न्याय मिळवून दिलेला आहे आणि आम्ही आज हा जल्लोष इथे शाख शिवसेना मध्यवर्ती शाख फटाके फोडून आणि पेढे वाटून हा जल्लोष साजरा केलेला आहे. शिंदे सा भर भरपूर प्रमाणे महिलांची सुद्धा उपस्थिती राहिलेली आहे आमच्या इथे आणि अ, महिलांना पण खूप आनंद झालेला आहे आणि असंच जे अन्याय करणारे आहेत त्याच्या विरो- विरोधात म्हणजे त्यांना सगळं सरकारने न्याय मिळवून दिलेला आहे.
भरपूर प्रमाणात महिला उपस्थित आहेत. महिलांना खूप आनंद झाला.
हे सगळं शिंदे सरकारच करू शकतात. शिंदे सरकारांचा विजय असो, विजय फुले साहेबांचा विजय असो.